नमस्कार. संपादक व्यथा दिव्यांगाच्या लाईव्ह यांचे विचाराने मुख्यमंत्री यांनी महाराष्ट्र शासनाच्या दिव्यांग आर्थिक विकास महामंडळातर्फे दिव्यांगांना ई रिक्षा वाटप करण्याची घोषणा केली ती स्वागतार्ह आहे. परंतु पुढे पाठ आणि माग सपाट अशी दिव्यांगाबाबतची नीती असल्याचे केवळ सहानुभूती दाखवण्यासाठी दिव्यांगासाठी बऱ्याच योजना जाहीर केल्या जातात, शासन निर्णय काढले जातात, परंतु त्याची निस्वार्थ अंमलबजावणी होते काय हे पाहण्यासाठी शासनाकडे कोणतेही री ऑडिटची सोय नाही किंवा तळागाळातील खऱ्या दिव्यांगांना याचा लाभ मिळतो काय याकडे शासनाचे लक्ष नाही याचे दुःख वाटते. मुख्यमंत्र्यांनी दिव्यांगाच्या योजनाची अंमलबजावणी व त्याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाया कराव्या, म्हणजे दिव्यांगाचा बाजार मांडणाऱ्या संस्था चालकांना धसका बसला पाहिजे. केवळ शाळा मंजूर करण्यापेक्षा त्यात शिकणाऱ्या दिव्यांगांची संख्या तपासणे आवश्यक आहे. महाराष्ट्रातील दिव्यांग निवासी शाळा, कार्यशाळा विद्यार्थी संख्या नसताना बनावट अहवालच्या आधारे अनुदान जिल्हा समाज कल्याण अधिकारी व मुख्याध्यापक मिळून करोडोचा चुना शासनाला लावला जात आहे.